चंद्रपूर परिसरातल्या नक्षलवादाला आमच्या सरकारनं पूर्ण नेस्तनाबूत केल्याचं सांगत पुन्हा ही समस्या डोकं वर काढू नये यासाठी काँग्रेसला सत्तेपासून दूर ठेवण्याचं नरेंद्र मोदी यांचं आवाहन. वंचित, दलित आणि मागासांना त्यांचे अधिकार मिळू नये यासाठी काँग्रेसचं कायम त्यांच्या आरक्षणाला विरोध केल्याचा भाजपा नेते नरेंद्र मोदी यांचा सोलापूरच्या सभेत आरोप. भाजपा संविधानातल्या समानतेचं तत्त्व पाळत नसल्याचं सांगत जातीनिहाय जनगणनेतूनच सर्वांना न्याय मिळू शकतो, गोंदियातल्या सभेत राहुल गांधी यांचं प्रतिपादन. कर्नाटक आणि तेलंगणात प्रचारादरम्यान दिलेलं एकही आश्वासन काँग्रेस सरकारनं पूर्ण केलं नसल्याचा भाजपा नेते अनुराग ठाकूर यांचा दावा. महाविकास आघाडी नकारात्मक आणि विकासविरोधी असल्याचं सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दर्यापूर प्रचारसभेत विरोधकांना केलं लक्ष्य. आपल्या पक्षाची विचारधारा काल आणि आजही फुले, आंबेडकर, शाहू यांचीच असल्याचं सांगत एक है तो सेफ है नाऱ्यात काहीही गैर नसल्याचं अजित पवार यांचं प्रतिपादन. शेतकरी विरोधी धोरणामुळेच कांदा उत्पादकांचं मोठं नुकसान झाल्याचं सांगत शेतकऱ्यांनी महायुतीला धडा शिकवण्याचं शरद पवार यांचं आवाहन. कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपुरात भाविकांची मांदियाळी. पुणे विभागीय आयुक्तांनी केली विठ्ठलाची शासकीय महापूजा. आणि बिहारमध्ये सुरू असलेल्या महिला आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत भारताची कोरियावर 3-2 अशी मात.